और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन

या प्रकरणी एका आंतरराज्य टोळीचा छडा लावत आठ अंतर्गत सराईत आरोपींना गजाड केलाय तर यातील आणखी सहा आरोपींचा कसून शोध घेतला जातोय डी सी पी अतुल झेंडे यांनी याबाबत पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे मिळालेल्या माहितीच्या आधारे ऑगस्ट महिन्यात महात्मा फुले पोलिस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक आणि कल्याण शहर वाहतूक पोलिसांकडून कल्याण पश्चिमेच्या बळीराम सिंग परदेशी आणि वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिलिंद झोडगे यांच्या नेतृत्वाखाली वालधोनी परिसरात नाकाबंदी लावण्यात आली होती त्यावेळी संशयास्पदरित्या आलेली छत्तीसगड शून्य आठ एम नऊ चार शून्य एक क्रमांकाच्या बोलेनो कार पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला पण कार चालकाने गाडी न थांबवता भरधाव वेगात पुढे घेऊन गेला त्यावेळी पाठला करणाऱ्या पोलीस पथकातील पोलीस कॉन्स्टेबल सोनावणे यांच्या अंगावर गाडी घालून जिवे मारण्याचाही प्रयत्न केला मात्र पोलिसांच्या पथकाने काही अंतरावर पुढे जाऊन ही, ही गाडी अडवून तपासणी केली असता त्यामध्ये पस्तीस किलो गांजा आणि एक गावठी पिस्तूल आढळून आल्याची माहिती डी सी पी अतुल झेंडे यांनी दिली आहे तर या गाडीतील मोहम्मद सरफराज मोहम्मद आसिफ यांच्यासह मोहम्मद रफीक शेख फैजान शेख समीर अली आसिफ सय्यद या पाच जणांना अटक केली आहे त्यांच्या झालेल्या चौकशीत शाहीद अब्दुल गनी शेख शाहिद शेख आणि रवींद्र मिर्धा या आरोपींना भिवंडी नागपूर आणि ओडिसा राज्यातील आरोपींनाही अटक करण्यात आली आहे ही सर्व टोळी नागपूर अमरावती भंडारा तसेच ठाणे जिल्ह्यात अंमली पदार्थ तस्करीसाठी सक्रिय असल्याचं तसेच त्यांच्यावर नागपूर शहर पोलीस आयुक्तालया अंतर्गत विविध पोलीस ठाण्यात एनडीपीएस पी एस अंतर्गत चाळीसपेक्षा गुन्हे दाखल असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय परिमंडळ तीन कल्याण अंतर्गत महात्मा पुल स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये ट्रॅफिकचे आमचे जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि पुल स्टेशनचे कर्मचारी नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत त्या अनुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदीमध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली होती पहिल्या नऊ आहे ती ता आणि त्यामध्ये मी त्यांनी ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला आमचे कॉन्स्टेबल जे आहेत ते ट्राफिकचे सोनवणे आणि जोडगे यांनी न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती प्रयत्न केला नंतर त्या सदर गाडीचा आपल्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि ट्राफिकच्या कर्मचाऱ्यांनी पाठला केला असतात आपण गाडी ताब्यात घेतली नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे जे पाच इसम असेल त्या पाच इसम पण आपल्या त्या ठिकाणी सदर गाडीची धरती घेतली असतात सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पस्तीस किलोपेक्षाही जास्त गांजा जा जा मिळाला त्यानंतर हे पाच आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये आपल्याला एक गावठी बी नंतर या जे ताब्यात घेतले इसम यांची तपास करून किंवा त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता या कल्याणमध्ये आलेले होता त्यानंतर त्यांचा गुन्हेगारी पासून मी रेकॉर्ड चेक केला असता पूर्णपणे टीम जी आहे पूर्ण गँग जी आहे पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँग वरती पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते त्या तपास करण्यामुळे आपण आतापर्यंत टोटल चौदा आरोपी याच्यामध्ये गुन्ह्या मी निष्पन्न केलेले आहेत त्यामध्ये ओरिसा मधून जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत म्हणजे माल आणण्यापूर्वी ओरिसा त्यानंतर सप्लाय करण्याची टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे या ठिकाणी काही स्थानिक लेवलला सुद्धा या माल सप्लाय होत होता त्यामध्ये मुंब्रा असेल भिवंडी असेल कल्याण असेल इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामुळे आम्ही निष्पन्न करून त्यांना सुद्धा अटक केलेली आहे अशा प्रकारे एक mm. आंतरराज्य टोळी जी अंमलीबाजा तस्करी कर्नाटक जी आहे पूर्ण कल्याण असेल ठाणे असेल नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्या त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी मोका अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अशि सर जॉईंट सी आमचे चव्हाण सर आणि ऍडिशन सीपी जाधो सर यांच्या महाराष्ट्राखाली सदरची ही ठाणे आयुक्तालयमधली ही दुसरी कारवाई झाली आहे त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या चौदा मध्ये अटक केलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास जे आहे आमचे कल्याणचे एसीपी पी कल्याण करत आहेत आता सदरच्या आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना तेवीस ता तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे सिनियर पीआय महात्मा फोली पोलीस स्टेशनचे बलरामसिंग परदेशी त्यानंतर त्यांची टीम संपूर्ण टीम पी एस आय मडके एपीआय भुजबळ या सर्व टीमनी केलेला आहे त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली ती आमच्या ट्राफिक डिव्हिजनचे कल्याण जे, जे, जे सिनियर बी आय त्या ठिकाणी मिलिंद जोडगे त्यानंतर पोलिस कॉन्स्टेबल सोनोने आणि पोलिस कॉन्स्टेबल डोंगरे यांच्या पूर्ण टीमनी एक सतर्कपणे त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि त्यांनाचे आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये करू शकलो अशा प्रकारची कारवाई आपण या सुद्धा राहणार सुरूच राहणार आहे

थेरे आणि वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिलिंद जोडगे शिपाई सोनवणे यांच्या पथकाने केली आहे कुणाल मात्र स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा